नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपण आज सांगोला बाजारामध्ये आलो आहे. तर सांगोला बाजारातून जे काही शेतकरी आले आहेत, तर आपण या शेतकऱ्यांच्या गाया द्या, तर आपण यांच्या गायांच्या किमती विचारून घेऊया. हो, नमस्कार मामा. मित्रांनो, एक गायची बघू. किती किंमत, किती किंमत सांगताय?
तिची 1.40.
1,40,000. किती वेळ त्याचे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का?
आणा मागा.
दाताला?
दाताला अलीकडे आहे आता.
कडवर आहे का? बरं बरं. या शेतकऱ्यांनी 1,40,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. आपण गाय बघू शकता, गायची कास एकदम पेटीगत आहे. गायची कास बघून घ्या मित्रांनो, एकदम टॉप, बाजारातील एकदम टॉप क्वालिटीची गाय आहे. दुसरं गाय आहे का?
पहिला दोन दात.
तर शेतकरी मित्रांनो, ही एक कालवड आहे त्यांच्याकडे. गाय वेलेली आहे का?
हा, येलेले.
बघा, ही गाय वेलेली आहे. काय किंमत सांगता याची?
हिचं 1.10 सांगत होतो.
1,10,000. काय कमी होईल का?
होईल की, कमी जादा करून व्यवहाराला बसल्यावर होईल.
व्यवहाराला बसल्यावर कमी जादा होईल. वेलेली आहे काय?
हा.
खाली काय आहे?
खाली गोर आहे.
हां, वर आहे.
खाली कोंड आहे हा.
खोंड आहे काय? बरं बरं बरं.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9022.
9022.
58.
58.
42.
42.
98.
98. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे बरं का. तेव्हा एकदम टॉप क्वालिटीच्या गाय आहेत त्यांच्याकडे. तर आपण पुढचा व्हिडिओ घेत आहे, आपण पुढच्या शेतकऱ्याकडे जात आहे. तो कोण आहे गाई? तर आपण बाजारातल्या गाया बघत आहोत मित्रांनो. हे दादा, कोण आहे गाय? काय किंमत सांगतोय? 90,000 सांगतोय. द्याय घ्यायचं काय? दाताला कसे आहे? किती वेळ त्याचे? तिसऱ्या त्याचे काय? बरं बरं. तर ही गाय बघून घ्या मालक. हो, कोण आहे गाय? ऐक. किती वेळ त्याचे मामा?
पहिला.
पहिला राव काय? काय किंमत सांगताय?
अजून बघा, 90,000 सांग.
90,000 रुपये सांगताय. दाताला?
दोन दाती.
दोन दाती. पहिला असल्यामुळे काय मालकाने या दुधाची गॅरंटी दिली नाही. तर आपण काय बघून घेऊ शकता. कोणाकडे काय जाऊ? काय किंमत सांगताय? 1,10,000 रुपये. हवा मालक येत आहेत बरं का.
दाताला कसे आहे? सहा दात आहे. खाली काय पाडे काय?
पाडे.
मित्रांनो, ही गाई वेलेली आहे, खाली पाडे आहे बरं का. तर आपण गाई बघून घेऊ शकता. गाईचे कास बेस सगळं कास बेस पेटी घेत आहे. सांगोला बाजारात एक नंबरच्या गाई येतात बरं का मित्रांनो. तुमच्या आले
नाही, 4-5 आपल्याकडे जातात.
बरं. ह्या गाईची काय किंमत सांगताय?
85,000 रुपये.
85. दाताला कड दाताला काय?
कड जातोय. हा,
किती वेळ त्याचे?
तिसऱ्या.
तिसरा आहे त्याचे काय? तर मित्रांनो, गाईचे कास वगैरे बघून घ्या. दुधाची गॅरंटी काय?
22 लिटर दूध आहे, 20 देऊ की.
20 लिटर दुधाची गॅरंटी दिली आहे शेतकऱ्यांनी. सर
चार गाय त्या बा, चार
हिची सांगाय किंमत?
त्याचं 65,000 रुपये. ते पण दोन दात ते पाठीमागे.
कुठले ही का? ही दोन दात आहे बघा शेतकरी मित्रांनो. ह्या मालकाने 70,000 रुपये किंमत सांगितलेली आहे या गाईची. जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा मोबाईल नंबर आपण घेऊया. Mobile number
9373 8454 88.
9373 8454 88.
हा,
तर मित्रांनो, या शेतकऱ्याने मोबाईल नंबर बी सांगितलेला आहे. जर कोणाला गाया घ्यायच्या असतील तर यांच्याकडे एक नंबरच्या टॉप क्वालिटीच्या गाया मिळतात.
गोट्यावर मिळते का?
कुठलं गाव तुमचं?
पंढरपूर तालुका शेवते.
शेवत्याला यांच्या गाया आहेत. तर मित्रांनो, आपण बाजारात बसलो आहे, बघायला लागलोय आपण बाजारातल्या सगळ्या गाया. तर आपण लागलोय विचारून घेणार आहोत. होय, तुमच्या आहे काय मामा? तुमचे काय किंमत सांगताय?
40.
40,000 रुपये. पार्टी आहे काय? दाताला कशी आहे?
जुळले.
बरं बरं. हे शेतकऱ्याने पार्टी गाई आणलेली आहे सांगोल्यामध्ये. तर ही दाताला जुळलेली आहे. ही कास बघून दूध किती आहे? हा, दोन टायमाचं 12 लिटर दूध सांगितलं या शेतकऱ्याने. तर आपण बघत आहोत.
शेतकऱ्यांनो, सांगोला बाजारातील भला मोठा हा बाजार आहे सांगोल्याचा, तर आपण बघत आहोत. पुन्हा काय मावशी, तुमची काय काय किंमत सांगताय गाईची? सांगाय सांगा तुम्ही, काय अडचण नाही, सांगा काय किंमत सांगताय?
हे सांगता 45.
45 रुपये. द्यायचं घ्यायचं काय?
देवे 30ला देवी.
30 पर्यंत द्या काय?
हा.
बरं बरं. किती वेळ येतं हे?
हे तिसऱ्या त्याचे.
तिसरं येत आहे. दाताला?
दाताला जुळे साधे झाले.
जुळलं आहे का? बरोबर. दुधाची गॅरंटी काय?
दूध निघते आता, 6 लिटर निघते आता सध्या.
6 लिटर निघते. बरोबर बरोबर.
वैरण नाही.
यांच्या अडचणीमुळे यांनी थोडी गाई विकायला आणलेली आहे मित्रांनो. तर आपण पुढच्या शेतकऱ्याकडे जात आहोत. मामा, काय किंमत सांगताय गाईची? ह्या
60,000 रुपये.
60,000 रुपये. कुठल्या गावचा आहे?
ते सांगितलं.
तिसंगीच आहे. बरं, तिसंगीवरनं गाई आली आहे मामा. शेतकरी मित्रांनो, दाताला कसे आहे?
काय बघितलं नाही
बरं, बघूया. आपल्याकडे आहे काय मामा? काय किंमत सांगताय?
1.5 सांग.
1,05,000 रुपये. द्यायचं घ्यायचं काय?
बोलाय.
हे शेतकऱ्याने 1,05,000 रुपये किंमत सांगितली. कास बेस बघून घ्या, एक नंबर पेटीसारखी कास आहे. कुठलं गाव? तिसंगी. मी पण गाई तिसंगीवरनं झालं आहे.
आपल्या सांगू आले.
बस की 8 मिनिटं झाला.
मग 10-12 मिनिटं जाऊ द्या, पुन्हा लगेच दुसरा चालू करा. घ्या त्यांना, घ्या चला.
किती सांगितले या जोडी?
हिचं 80,000 आणि हिचं 60,000.
80 आणि 60. ह्या गाईचं 80 सांगितलं का? किती वेळ आहे त्याचे?
ही दुसऱ्या तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. या गाईचे 80,000 रुपये किंमत सांगितलेली आहे शेतकरी मित्रांनो. दुधाची काय गॅरंटी?
20 लिटर आहे आणि याला 16 लिटर.
या गाईला 20 लिटर आहे का या गायला? शेतकरी मित्रांनो, या गायला 20 लिटर दुधाची गॅरंटी दिली आहे मालकाने या. आणि ही जी
16 लिटर.
16 लिटर. ठीक आहे.